फेरीवाल्यांचे दुष्टचक्र ना Feriwala क्षेत्राचे भिजत घोंगडे, Feriwala समितीनंतरच मुहूर्त. Mumbai महापालिकेने अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाईचा बडगा उचलल्यानंतरही पुन्हा फेरीवाल्यांचा वावर वाढतो. त्यामुळे गोरेगाव पश्चिमेकडील गोकुळधाम परिसरातील 6 मार्ग ना Feriwala क्षेत्र म्हणून घोषित करा, अशी मागणी या परिसरातील रहिवासी आणि लोकप्रतिनिधींनी Mumbai महापालिकेच्या पी दक्षिण विभागाकडे केली आहे. मात्र जोपर्यंत शहर Feriwala समिती स्थापन होत नाही तोपर्यंत ना Feriwala क्षेत्र घोषित करता येणार नाही, असे स्पष्ट करत Mumbai महापालिकेने केवळ कारवाईचे आश्वासन दिले आहे. यातून मुंबईतील अनेक परिसरात हीच अडचण असल्याने फेरीवाल्यांचे दुष्टचक्र संपणार तरी कधी, असा प्रश्न मुंबईकर विचारत आहेत. गोरेगाव पश्चिमेकडील गोकुळधाममधील प्रत्येक रस्ता आणि पदपथ Feriwala मुक्त करण्यासाठी रहिवाशांनी पुढाकार घेतला आहे. गोकुळधाम परिसरातील कृष्णवाटिका रोड, साई मार्ग, आरे भास्कर रोड, आबा करमरकर मार्ग, फिल्म सिटी मार्ग, मोहन गोखले मार्ग आदी मार्गांवरील वाढत्या फेरीवाल्यांच्या त्रासाबद्दल स्थानिक रहिवासी आणि लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत महापालिका परिमंडळ 4चे उपायुक्त शंकरवार यांच्यासोबत नुकतीच बैठक पार पडली. या बैठकीला पी दक्षिण विभागाचे सहाय्यक आयुक्त संजय जाधवही उपस्थित होते. स्थानिकांना होत असलेल्या त्रासाबद्दल या बैठकीत चर्चा करण्यात आली. हे सर्व मार्ग ना Feriwala क्षेत्र करण्यात यावेत आणि तोपर्यंत या सर्व रस्त्यांवर Feriwale बसणार नाहीत याची काळजी महापालिकेने घेऊन सातत्याने कारवाई करावी, अशी आग्रही मागणी रहिवाशांनी केली. यावेळी भाजपच्या प्रभाग क्रमांक 52 मधील माजी नगरसेविका प्रीती साटम यांनी गोकुळधाम परिसरात अनधिकृत फेरीवाल्यांमुळे प्रचंड त्रास होत असल्याने कारवाई करावी आणि हे सर्व मार्ग ना Feriwala क्षेत्र घोषित करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. मात्र नवीन शहर Feriwala समिती स्थापन करण्याची प्रक्रिया सुरू होती, त्यासाठी निवडणुकाही झाल्या आहेत. मात्र न्यायालयात हे प्रकरण गेल्याने Feriwala समिती स्थापन करण्याची प्रक्रिया काहीशी थांबली आहे. समितीकडून ना Feriwala क्षेत्र घोषित होऊ शकते, असे पी दक्षिण विभागाचे सहाय्यक आयुक्त संजय जाधव यांनी सांगितले. त्यामुळे सध्या कारवाईला सुरुवात केल्याचे ते म्हणाले. पुन्हा कठोर कारवाई. मुंबईतील 20 ठिकाणचे रस्ते पदपथ Feriwala मुक्त करण्यासाठी Mumbai महापालिकेने पुन्हा एकदा कठोर कारवाईला सुरुवात केली आहे. CSMT परिसर, चर्चगेट उच्च न्यायालय परिसर, कुलाबा कॉजवे, दादर रेल्वे स्थानक पूर्व आणि पश्चिम बाजू, अंधेरी पूर्व आणि पश्चिम बाजू, मालाड रेल्वे स्थानक पश्चिम परिसर, बोरिवली रेल्वे स्थानक पश्चिम, दहिसर भरूचा मार्ग, वांद्रे लिंकिंग रोड, घाटकोपर रेल्वे स्थानक पूर्व आणि पश्चिम, मोहम्मद अली मार्ग आदींचा यात समावेश आहे. मात्र ही कारवाई किती वेळ टिकणार असा प्रश्न आहे. South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.